नमस्कार. शेअर बाजाराच्या जगात जरा आणखी खोलवर जायला तयार आहात का?
नक्कीच.
आपल्याकडे ना काही लेख आहेत, काही नोंदी पण आहेत, ज्या या विषयावर छान प्रकाश टाकतात. आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश अगदी सरळ आहे. या सगळ्यातून महत्वाचे मुद्दे काढायचे आणि काय म्हणतात त्याला, शेअर बाजाराच्या ज्या काही वेळा गोंधळात टाकणाऱ्या संकल्पना आहेत ना, त्या सोप्या करायच्या.
हो.
म्हणजे मग गुंतवणुकीचे निर्णय घेताना थोडा जास्त आत्मविश्वास वाटेल. चला सुरुवात करूया.
हो, अगदी. शेअर बाजार हा विषय कसा आहे, अनेकांना सुरुवातीला थोडासा भीतीदायक वाटू शकतो, किचकट वाटू शकतो.
बरोबर.
पण आपण आज जी माहिती बघितली आहे, म्हणजे जे लेख वगैरे आहेत, त्याच्या आधारे आपण काही मूलभूत गोष्टी आणि त्यामागची विचारसरणी समजून घेतली ना, तर निर्णय घेणं खरंच खूप सोपं होतं.
हां.
आणि विशेषतः त्या नोंदींमध्ये जोखीम व्यवस्थापनावर भर दिलेला दिसतोय. त्यामुळे या संकल्पना समजून घेणं महत्त्वाचं ठरेल.
अगदी बरोबर. सुरुवात एका अगदी बेसिक प्रश्नाने करूया. बऱ्याच लेखांमध्ये हा प्रश्न आलाय, शेअर बाजार आणि स्टॉक मार्केट यात नेमका काय फरक आहे? की दोन्ही एकच आहेत? अनेकदा लोक समानार्थी वापरतात हे शब्द.
हो, हा चांगला मुद्दा आहे. म्हणजे व्यवहारात बघितलं तर बरेच लोक हे शब्द एकाच अर्थाने वापरतात. खरे ते.
पण सर, अगदी तांत्रिकदृष्ट्या बोलायचं झालं तर एक सूक्ष्म फरक आहे. शेअर म्हणजे काय, तर कंपनीच्या मालकीचा एक छोटा हिस्सा.
ओके.
तर स्टॉक हा शब्द जरा जास्त व्यापक आहे. म्हणजे त्यात शेअर्स तर येतातच, पण त्यासोबत इतर आर्थिक साधनं पण असू शकतात, जसं की बॉन्ड्स, डेरिव्हेटिव्हज, ज्यांचा व्यापार स्टॉक एक्सचेंजवर होतो.
कंपन्या भांडवल उभं करण्यासाठी आपले शेअर्स बाजारात आणतात, विशेषतः IPOद्वारे. तो असतो प्रायमरी मार्केट.
अच्छा, म्हणजे IPOद्वारे कंपनी थेट गुंतवणूकदारांकडून पैसे उभे करते. आपल्या एका केस स्टडीमध्ये पण होतं बघ, एका नवीन टेक्नॉलॉजी कंपनीच्या IPOचा उल्लेख होता.
हा IPO येतो कुठे मग? प्रायमरी मार्केटमध्ये. अगदी बरोबर. तो येतो प्रायमरी मार्केटमध्ये. इथे कंपनी पहिल्यांदाच फ्रेश शेअर्स विक्रीसाठी आणते. एकदा हे शेअर्स लिस्ट झाले की मग काय?
मग सेकंडरी मार्केट.
हो, मग त्यांचा नियमित व्यापार सुरू होतो तो सेकंडरी मार्केटमध्ये. आपल्या भारतातले BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि NSE national stock exchange ही सेकंडरी मार्केटची मुख्य उदाहरणं आहेत. हे एक्सचेंजेस काय करतात, तर खरेदीदार आणि विक्रेत्यांना एकत्र आणण्याचा एक प्लॅटफॉर्म देतात.
ओके.
यामुळे होतं काय की व्यवहारात पारदर्शकता येते आणि योग्य किंमत ठरण्यास मदत होते.
आणि मग या व्यवहारांमध्ये ब्रोकर काय करतो? हा शब्द पण आपल्या नोट्समध्ये खूप ठिकाणी आलाय.
ब्रोकर, हो. ब्रोकर हा गुंतवणूकदार आणि स्टॉक एक्सचेंज यांच्यातला एक महत्त्वाचा दुवा आहे असं म्हणूया.
मध्यस्थ.
हो, मध्यस्थ. ते गुंतवणूकदारांच्या वतीने शेअर्सची खरेदी विक्री करतात. त्यांच्यामार्फतच आपण बाजारात भाग घेऊ शकतो. आणि याला जोडून इक्विटी ही संकल्पना पण समजून घेऊ.
इक्विटी.
इक्विटी म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कंपनीतली तुमची निव्वळ मालकी.
अच्छा. आणि समजा कंपनी नफा कमवते, तेव्हा शेअरधारकांना काय मिळतं? डिव्हिडंडचा उल्लेख होताय का अहवालात? त्यात असं म्हटलं होतं की तो कंपन्यांच्या स्थिरतेचा निर्दर्शक असतो.
अगदी बरोबर.
जेव्हा कंपन्यांना नफा होतो तेव्हा त्यातला काही हिस्सा त्या शेअरधारकांना वाटू शकतात. यालाच डिव्हिडंड म्हणतात.
डिव्हिडंड.
हो, हा गुंतवणुकीवर मिळणारा एक प्रकारचा परतावा आहे. आणि जसं त्या अहवालात म्हटलंय, ज्या कंपन्या नियमित डिव्हिडंड देतात त्यांना अनेकदा जास्त स्थिर मानलं जातं.
चांगली गोष्ट आहे ती.
बरोबर. आता जरा कंपनीच्या मूल्यांकनाकडे वळूया. आपल्याकडे एक विश्लेषण आहे ज्यात मार्केट कॅप वापरून कंपन्यांची तुलना केली आहे. हे मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजे नक्की काय असतं?
मार्केट कॅपिटलायझेशन किंवा सोप्या भाषेत मार्केट कॅप हे कंपनीचा आकार मोजण्याचे एक स्टँडर्ड आहे.
आकार, मत गुणिले कंपनीचे एकूण किती शेअर्स बाजारात उपलब्ध आहेत त्यांची संख्या.
ओके, किंमत गुणिले संख्या.
अगदी. यावरूनच कंपन्यांना लार्ज कॅप म्हणजे मोठ्या, मिड कॅप म्हणजे मध्यम किंवा स्मॉल कॅप म्हणजे लहान असं वर्गीकरण केलं जातं. आणि त्या विश्लेषणामध्ये जसं दाखवलं होतं तसं वेगवेगळ्या कॅपच्या कंपन्यांमध्ये गुंतवणुकीचे धोके आणि परतावे पण वेगवेगळे असू शकतात.
म्हणजे मोठी कंपनी म्हणजे लार्ज कॅप झाली. पण शेअरची किंमत योग्य आहे की नाही हे कसं ठरवायचं? इथेच तो पीई रेशो येतो का? कारण एका लेखात विशिष्ट सेक्टरमधल्या कंपन्यांच्या पीई रेशोची चर्चा होती.
हो, बरोबर पकडलं. इथे प्राइस टू अर्निंग्ज रेशो म्हणजे पीई रेशो महत्वाचा ठरतो. हा काय असतो, तर शेअरची सध्याची किंमत आणि कंपनीची प्रति शेअर कमाई म्हणजे अर्निंग्ज पर शेअर EPS यांचं गुणोत्तर असतं.
गुणोत्तर.
हो. सोप्या भाषेत सांगायचं तर कंपनीच्या कमाईच्या तुलनेत गुंतवणूकदार शेअरसाठी किती पट जास्त किंमत द्यायला तयार आहेत हे यावरून कळतं. पण जसं त्या लेखात म्हटलं होतं, फक्त पीई रेशो जास्त आहे किंवा कमी आहे म्हणजे शेअर चांगला किंवा वाईट असं लगेच ठरवता येत नाही. त्या सेक्टरमधल्या इतर कंपन्यांच्या पीईसोबत तुलना करावी लागते. कंपनीच्या स्वतःच्या मागच्या पीई रेशोसोबत पण तुलना करणं महत्वाचं आहे.
आणि याच संदर्भात ब्लू चिप स्टॉक्स हा शब्द पण वापरला होता एका माहितीत. हे काय आहेत नक्की?
ब्लू चिप स्टॉक्स हे म्हणजे मोठ्या, प्रतिष्ठेत, आर्थिकदृष्ट्या एकदम मजबूत आणि ज्यांचा कामगिरीचा इतिहास खूप चांगला आहे अशा कंपन्यांचे शेअर्स. या कंपन्या सहसा त्यांच्या क्षेत्रातल्या लीडर असतात आणि त्यामुळे त्या तुलनेने सुरक्षित गुंतवणूक मानल्या जातात. अर्थात कोणतीही गुंतवणूक पूर्णपणे जोखमीशिवाय नसते हां.
हो, ते तर आहेच. बाजाराबद्दल बोलताना बुल मार्केट आणि बेअर मार्केट हे शब्द तर हमखास ऐकू येतात. आपल्या नोट्समध्ये पण सध्याच्या मार्केटचा ट्रेंड कॉशियसली बुलिश म्हणजे सावध तेजीचा असं नोंदवलंय. याचा अर्थ काय होतो?
हे बाजाराची एकूण दिशा किंवा मूड दाखवणारे शब्द आहेत. जेव्हा शेअरच्या किमती मोठ्या कालावधीसाठी सतत वाढत असतात आणि गुंतवणूकदारांमध्ये एक आशावाद असतो, तेव्हा त्याला म्हणतात बुल मार्केट.
जणू काही बैल बाजाराला शिंग मारून वर उचलतोय.
आणि बेअर मार्केट म्हणजे याच्या उलट?
अगदी उलट. जेव्हा किमती सतत पडत असतात, लोकांमध्ये निराशावाद वाढतो, आर्थिक मंदीची चिन्ह दिसायला लागतात, तेव्हा त्याला बेअर मार्केट म्हणतात. जणू अस्वल बाजाराला पंजा मारून खाली दाबतंय. आणि तुमच्या नोट्समधला तो कॉशियसली बुलिश उल्लेख आहे ना?
हो.
तो कदाचित असं दर्शवतो की बाजार जरी वाढत असला तरी थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. कदाचित व्होलॅटिलिटीमुळे असेल.
व्हॉलॅटिलिटी हा शब्द पण खूप येतो. याचा काय अर्थ आहे?
जास्त व्होलॅटिलिटी म्हणजे जास्त अस्थिरता आणि अर्थातच जास्त धोका. पण काही ट्रेडरसाठी यात संधी पण असू शकते. याउलट लिक्विडिटी हा एक शब्द आहे.
लिक्विडिटी.
हो, लिक्विडिटी म्हणजे एखादा शेअर बाजारात किती सहजपणे विकता किंवा घेता येतो, तेही किमतीवर फारसा परिणाम न होऊ देता. जास्त लिक्विडिटी असलेले शेअर्स व्यवहार करायला सोपे असतात.
ओके. बाजाराचा एकूण कल कसा ओळखायचा? त्यासाठी इंडेक्स वापरतात ना, म्हणजे निफ्टी आणि सेन्सेक्स सारखे?
अगदी बरोबर. बाजाराची एकूण कामगिरी मोजण्यासाठी मार्केट इंडेक्स वापरले जातात. हे काय असतात, तर निवडक महत्त्वाच्या कंपन्यांच्या शेअरच्या समूहाच्या कामगिरीवर आधारित असतात. आपल्या इथे एनएसईचा निफ्टी 50 आणि बीएसईचा सेन्सेक्स हे सगळ्यात प्रसिद्ध इंडेक्स आहेत. हे बाजाराचा आरसा म्हणून काम करतात आणि आपल्याला बाजाराचा ट्रेंड म्हणजे दिशा समजायला मदत करतात.
ट्रेंड म्हणजे दिशा.
हो, दिशा. ट्रेंड तेजीचा असू शकतो, बुलिश, मंदीचा असू शकतो, बेरिश, किंवा काही वेळा कोणताही स्पष्ट कल नसतो. त्याला साईडवेज म्हणतात.
आता जरा प्रत्यक्ष खरेदी विक्रीबद्दल बोलूया. आपल्या माहितीनुसार बिड आणि आस्क प्राइस मधला फरक महत्वाचा असतो असं वाचलं.
हो, अगदी. त्याला बिड आस्क स्प्रेड असं म्हणतात.
स्प्रेड.
हो. बिड प्राइस म्हणजे खरेदीदार शेअरसाठी जास्तीत जास्त किती किंमत द्यायला तयार आहे. आणि आस्क प्राइस म्हणजे विक्रेता कमीत कमी किती किमतीला शेअर विकायला तयार आहे.
ठीक आहे.
हा जो फरक आहे, स्प्रेड, तो जेवढा कमी तेवढी त्या शेअरमध्ये लिक्विडिटी जास्त आहे असं मानलं जातं. आणि याचसोबत व्हॉल्यूम पण महत्वाचा आहे.
व्हॉल्यूम.
व्हॉल्यूम म्हणजे एका दिवसात किती शेअर्सची खरेदी विक्री झाली. जास्त व्हॉल्यूम असेल तर किमतीतील बदलांना पुष्टी मिळते असं म्हणतात.
हां, आणि ऑर्डर देताना मार्केट ऑर्डर विरुद्ध लिमिट ऑर्डर यात काय फरक असतो? एका उदाहरणात लिमिट ऑर्डरमुळे चांगला भाव मिळाला असं होतं.
हो, मार्केट ऑर्डर म्हणजे आपण ब्रोकरला सांगतो की शेअर सध्या बाजारात जी सर्वोत्तम किंमत उपलब्ध आहे त्या किमतीला तात्काळ खरेदी करा किंवा विका.
लगेच.
हो, लगेच. यात व्यवहार पटकन होतो, पण नक्की कोणत्या किमतीला होईल याची गॅरंटी नसते. याउलट लिमिट ऑर्डरमध्ये आपण किंमत ठरवतो.
आपण ठरवतो.
हो, खरेदी करायची असेल तर जास्तीत जास्त किती किंमत देणार आणि विकायची असेल तर कमीत कमी किती किंमत हवी हे आपण सांगतो. व्यवहार फक्त त्याच किमतीला किंवा त्यापेक्षा चांगल्या किमतीलाच होतो.
जसं त्या उदाहरणात होतं, लिमिट ऑर्डरमुळे तुम्हाला अपेक्षित किंमत मिळू शकते, पण व्यवहार लगेच होईलच असं नाही, थोडा वेळ लागू शकतो.
समजलं. आणि इंट्राडे ट्रेडिंग किंवा डे ट्रेडिंग ह्यावर तर एक पूर्ण लेखच होता आपल्याकडे, जो ह्यातल्या संधी आणि धोक्यांबद्दल बोलत होता.
डे ट्रेडिंग किंवा इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे एकाच ट्रेडिंग दिवसात शेअर खरेदी करून विकणे किंवा उलटं, आधी विकून नंतर खरेदी करणे.
एकाच दिवसात?
हो, एकाच दिवसात. दिवसाच्या शेवटी कोणतीही पोझिशन शिल्लक ठेवली जात नाही, ती स्क्वेअर ऑफ केली जाते, म्हणजे बंद केली जाते. जसं त्या लेखात म्हटलं असेल, यात कमी वेळेत नफा कमवायची संधी दिसते लोकांना. पण त्याचबरोबर बाजारातल्या छोट्या छोट्या चढउतारांमुळे धोका पण खूप जास्त असतो. यासाठी खूप वेळ द्यावा लागतो, अभ्यास लागतो आणि जोखीम घ्यायची तयारी लागते.
हे धोके कमी करायला मग काही धोरणं वापरली जातात, बरोबर? डायव्हर्सिफिकेशन हा शब्द तर मला वाटतं प्रत्येक माहितीत आलाय.
हो, अगदी. डायव्हर्सिफिकेशन हे तर जोखीम व्यवस्थापनाचं एक अगदी मूलभूत तत्व आहे.
मूलभूत.
हो. याचा अर्थ सरळ आहे, तुमची सगळी गुंतवणूक एकाच ठिकाणी, म्हणजे एकाच शेअरमध्ये किंवा एकाच सेक्टरमध्ये न ठेवता ती वेगवेगळ्या प्रकारच्या मालमत्तांमध्ये विभागणे.
म्हणजे कुठे कुठे?
जसं की वेगवेगळे शेअर्स, थोडे बॉन्ड्स, थोडं सोनं, रिअल इस्टेट असं. कल्पना अशी की जरी एका गुंतवणुकीने चांगली कामगिरी केली नाही, तरी दुसरी गुंतवणूक कदाचित ते नुकसान भरून काढेल. त्यामुळे एकूण पोर्टफोलिओवरचा परिणाम कमी होतो.
अच्छा. आणि ॲव्हरेजिंग डाऊन किंवा डॉलर कॉस्ट ॲव्हरेजिंग याबद्दल काय सांगाल? एका टिप्पणीत SIPचा उल्लेख होता, तो याच्याशी संबंधित आहे का?
हो, संबंधित आहे. ॲव्हरेजिंग डाऊन म्हणजे काय की तुमच्याकडे आधीपासून एक शेअर आहे आणि त्याची किंमत पडली तर तुम्ही अजून जास्त शेअर्स खरेदी करता, जेणेकरून तुमच्या एकूण खरेदीची सरासरी किंमत कमी होते. हे अर्थातच तेव्हाच फायद्याचं ठरतं जेव्हा तुम्हाला विश्वास असतो की ती कंपनी चांगली आहे आणि शेअरची किंमत परत वाढेल.
ओके. आणि dollar cost averaging?
Dollar cost averaging, जे SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनद्वारे साधलं जातं, त्यात तुम्ही बाजाराची वेळ बघत बसत नाही.
टायमिंग नाही.
नाही. तुम्ही नियमितपणे, समजा दर महिन्याला एक ठराविक रक्कम गुंतवता. त्यामुळे होतं काय की बाजार खाली असतो तेव्हा तुम्हाला जास्त युनिट्स मिळतात आणि बाजार वर असतो तेव्हा कमी. हे गुंतवणुकीत शिस्त आणतं आणि लाँग टर्ममध्ये सरासरी किंमत चांगली ठेवण्यास मदत करतं.
एक संकल्पना जी थोडी वेगळी वाटतेय आणि कदाचित जास्त कॉम्प्लिकेटेड वाटतेय, ती म्हणजे शॉर्ट सेलिंग. आपल्या स्रोतांमध्ये याचा उल्लेख डेरिव्हेटिव्हच्या संदर्भात आला होता.
हो, शॉर्ट सेलिंग हे थोडं ॲडव्हान्स तंत्र आहे खरं. यात गुंतवणूकदार अशी अपेक्षा करतो की एखाद्या शेअरची किंमत भविष्यात कमी होईल. मग तो काय करतो, शेअर त्याच्याकडे नसतानाही ब्रोकरकडून उधार घेतो आणि बाजारात विकतो.
उधार घेऊन विकतो.
हो. मग जेव्हा किंमत अपेक्षेप्रमाणे खाली येते तेव्हा तो कमी किमतीला शेअर खरेदी करतो आणि ब्रोकरला परत करतो.
मधला जो फरक असतो तो त्याचा नफा.
अच्छा.
जसं तुम्ही म्हणालात, भारतात हे सहसा इंट्राडेमध्ये किंवा मग फ्युचर्स आणि ऑप्शन्स म्हणजे डेरिव्हेटिव्ज मार्केटमध्ये केलं जातं. पण यात धोका खूप मोठा आहे. अमर्याद नुकसानीचा धोका असतो, कारण शेअरची किंमत कितीही वाढू शकते.
बापरे, धोकादायक वाटतंय हे तर. याउलट मार्जिनवर खरेदी म्हणजे काय? बाईंग ऑन मार्जिन, याचाही उल्लेख धोक्याच्या संदर्भातच होता.
मार्जिनवर खरेदी हे म्हणजे तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत त्यापेक्षा जास्त किमतीचे शेअर्स खरेदी करण्यासाठी ब्रोकरकडून कर्ज घेणं.
कर्ज?
हो, कर्जच एक प्रकारचं. समजा तुमच्याकडे 50,000 रुपये आहेत, तर ब्रोकर तुम्हाला अजून काही मार्जिन देऊ शकतो. समजा आणखी 50,000, म्हणजे तुम्ही 1 लाखाचे शेअर्स घेऊ शकता.
ओके.
फायदा झाला तर तो तुमच्या मूळ भांडवलावर मोठा दिसतो, पण तोटा झाला तर तोही मोठा असतो आणि तुम्हाला ब्रोकरचे पैसे व्याजासकट परत करावे लागतात. त्यामुळे हे सुद्धा जास्त जोखमीचं आहे.
ठीक आहे. आता काही इतर पण महत्वाचे शब्द आहेत, त्यांच्याकडे वळूया. फेस व्हॅल्यू हे काय असतं? याचा शेअरच्या बाजारभावाशी काही संबंध असतो का?
फेस व्हॅल्यू हे शेअरचं फक्त कागदोपत्री मूल्य असतं, म्हणजे कंपनी स्थापन होताना किंवा IPO वेळी ठरवलेलं. सहसा हे खूप कमी असतं, 1 रुपया, 2 रुपये, 10 रुपये असं काहीतरी.
मग याचा उपयोग काय?
डिव्हिडंड देताना किंवा स्टॉक स्प्लिट करताना याचा संदर्भ घेतला जातो. स्टॉक स्प्लिट म्हणजे जेव्हा कंपनी एका शेअरचे अनेक शेअर्समध्ये विभाजन करते. पण शेअरच्या प्रत्यक्ष बाजारभावाशी म्हणजे मार्केट प्राइसशी याचा थेट संबंध नसतो. बाजारभाव तर मागणी आणि पुरवठ्यावर ठरतो.
अच्छा. आणि 52 वीक हाय लो हे आकडे काय सांगतात?
52 वीक हाय लो हे म्हणजे गेल्या एका वर्षात म्हणजे 52 आठवड्यात त्या शेअरने गाठलेली सर्वोच्च किंमत हाय आणि निचांकी किंमत लो. यातून गुंतवणूकदारांना त्या शेअरच्या किमतीतील चढ उतारांची रेंज कळते. म्हणजे साधारण किती वर खाली गेल्या शेअर वर्षभरात आणि सध्याची किंमत त्या रेंजमध्ये कुठे आहे याचा अंदाज येतो.
आपण इतका वेळ शेअर्सबद्दल बोललो, पण आपल्या माहितीमध्ये बॉन्ड्स आणि म्युच्युअल फंड ETFचा पण उल्लेख आहे. हे गुंतवणुकीचे वेगळे प्रकार आहेत का?
हो, नक्कीच. हे गुंतवणुकीचे महत्त्वाचे पर्याय आहेत. बॉन्ड म्हणजे एक प्रकारचं कर्जरोखं आहे.
कर्जरोखं?
हो, म्हणजे आपण सरकारला किंवा कंपनीला पैसे उधार देतो. त्यावर आपल्याला नियमित व्याज मिळतं आणि मुदत संपल्यावर मुद्दल परत मिळतं. हे शेअर्सपेक्षा साधारणपणे कमी जोखमीचे मानले जातात.
आणि mutual fund ETF?
Mutual fund आणि एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणजे ETF. यात अनेक गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा केले जातात आणि ते एका व्यावसायिक फंड मॅनेजरद्वारे शेअर्स, बॉन्ड्स अशा वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवले जातात.
म्हणजे एकत्रित गुंतवणूक.
अगदी. यामुळे कमी पैशात पण डायव्हर्सिफिकेशन मिळतं आणि तज्ज्ञ व्यवस्थापन पण मिळतं.
ETF हे म्युच्युअल फंडासारखेच असतात, पण ते शेअरसारखे स्टॉक एक्सचेंजवर दिवसभर खरेदी विक्री करता येतात. म्युच्युअल फंडाचे व्यवहार दिवसाच्या शेवटी होतात.
आणि या सगळ्या बाजारावर नियंत्रण कुणाचं असतं?
सेबीचा उल्लेख होता नियमांच्या संदर्भात.
बरोबर. भारतात शेअर बाजाराचं नियमन करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे Securities and Exchange Board of India, म्हणजे सेबी.
सेबी.
हो. सेबीचं काम काय, तर बाजारात पारदर्शकता आणणे, गुंतवणूकदारांच्या हिताचं रक्षण करणे, कंपन्या आणि ब्रोकर्ससाठी नियम बनवणे आणि मुख्य म्हणजे गैरव्यवहारांना आळा घालणे.
महत्वाचं काम आहे.
आणि हे सगळे शेअर्स, बॉन्ड्स आपण विकत घेतो, ते ठेवतो कुठे? डीमॅट अकाउंटचा उल्लेख होता.
अगदी बरोबर. आता पूर्वीसारखे कागदी शेअर्स नसतात.
नाही का?
नाही, आता ते इलेक्ट्रॉनिक स्वरूपात ठेवले जातात. त्यासाठी डीमॅट अकाउंट लागतं. हे तुमच्या बँक अकाउंटसारखंच असतं, पण यात पैसे नाहीत, तर तुमचे शेअर्स, बॉन्ड्स, म्युच्युअल फंडाचे युनिट्स हे सगळं इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये जमा असतं. सगळी खरेदी विक्री याच डीमॅट अकाउंटमधून होते.
वा, आज आपण खरंच आपल्याकडील माहितीच्या आधारे शेअर बाजारातल्या अनेक महत्त्वाच्या संकल्पनांवर खूप सखोल चर्चा केली. मार्केट कॅप, PE रेशोपासून ते बुल आणि बेअर मार्केट, वोलाटिलिटी, मग त्या वेगवेगळ्या ऑर्डर्स आणि डायव्हर्सिफिकेशनसारखी धोरणं, खूप गोष्टी स्पष्ट झाल्या. ही बाजाराची भाषा समजून घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे, नाही का? विशेषतः जेव्हा आपल्याकडे असलेल्या स्रोतांमध्ये यातल्या बऱ्याच गोष्टींचा संदर्भ येतो.
नक्कीच, अगदी नक्कीच. जेव्हा गुंतवणूकदारांना या संकल्पना आणि त्यामागचे संदर्भ नीट समजतात, तेव्हा ते फक्त माहिती वाचत नाहीत, तर त्या माहितीचा अर्थ लावून जास्त प्रभावी निर्णय घेऊ शकतात. म्हणजे मिळालेल्या लेखांमधले किंवा नोंदींमधले बारकावे समजून घेण्यासाठी ही परिभाषा खूप महत्वाची आहे.
हो.
आणि या ज्ञानामुळे काय होतं, तर गुंतवणुकीतील जोखीम जास्त चांगल्या प्रकारे ओळखता येते आणि आपली जी काही आर्थिक उद्दिष्ट आहेत ती गाठण्यासाठी योग्य रणनीती आखता येते. बाजाराबद्दल सतत शिकत राहणं आणि मिळालेल्या माहितीचं विश्लेषण करत राहणं महत्त्वाचं आहे, हे नक्की.
जाता जाता एक विचार माझ्या डोक्यात घोळतोय. आपण वॉलेटॅलिटी म्हणजे बाजारातील चढ उतार यावर बोललो. अनेक जण याला धोका मानतात, जसं काही लेखांमध्ये पण सूचित केलं होतं. पण ही जी अस्थिरता आहे ती फक्त धोकाच आहे की योग्य माहिती आणि धोरण वापरलं तर यात काही संधी पण दडलेल्या असू शकतात? काय वाटतं?
यावर नक्कीच विचार करायला हवा.
बरोबर आहे.
पुन्हा भेटूया पुढच्या वेळी आणखी काही नवीन माहितीसोबत.
अगर आपको वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें।